पहिल्याच परीक्षेत पास झालाय असं काही नाही. You have to prove your efficiency as the time passes away. सगळे बुद्धिमान म्हणून जन्माला येत नाहीत, तर काही आपली हुशारी कालान्वये पुढे आणत असतात. गॅलेलिओ समोर एक असं फळ पडलं आणि त्यांनी लॉ ऑफ ग्रॅव्हिटीचा शोध लावला. असे कित्येक सायंटिस्ट आहेत ज्यांनी आपल्या बुद्धीच्या सुकल्पनेतनं विश्वाला अनेक नवीन फॉर्म्युले दिले. Every action has a reaction हा न्यूटनचा फॉर्म्युला हा त्याच्यातनं झाला. म्हणजे शेवटी जो एक भारतामधला विचार होता की बुद्धी ही एका समाजाची एका समाजापुरती मर्यादित आहे, ती तोडण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहूंनी केलं. आणि म्हणून हा आपला प्रदेश हा फुले शाहू आंबेडकरांचा मानला जातो. इथे बसलेल्या सगळ्या मुलींना मला विचारायचं आहे, मुलींची पहिली शाळा कोणी उघडली?
सावित्रीबाई फुले.
कोणी? नाही, सगळ्या बोलत नाहीत, सगळ्यांची तोंड, अर्ध्यांची तोंड गप्प आहेत.
सावित्रीबाई फुले.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले शाळा उघडायला गेल्या, त्यांना पहिलं त्यांच्या नवऱ्याने शिकवलं, नंतर सांगितलं शाळा उघड. आणि जेव्हा त्या शाळा उघडायला गेल्या तेव्हा त्यांच्यावरती शेण, दगड सगळी मारण्यात आली. पण महात्मा ज्योतिबा फुले, तुमचे माझे ज्योतिबा, हे तिच्या मागे खंबीरपणाने उभे राहिले. तिच्याबरोबर, त्यांच्याबरोबर एक मैत्रीण होती फातिमा बी. या दोघींनी मिळून संघर्ष केला समाजाशी आणि शाळा सुरू केली. आणि आज तुम्ही ज्या इथे दिसतात ना सगळी, त्या सावित्रीच्या लेकी म्हणून ओळखल्या जातात. जर शिक्षणाचे दरवाजेच उघडले नसते, शिक्षण एका समाजाने आपल्या ताब्यातच ठेवलं असतं, तर तुम्ही इथे दिसला असतात? तेव्हा हा इतिहास जाणून घेणं फार महत्वाचं आहे.
अक्षर ओळख, अक्षर ओळख ही 1890 पर्यंत या भारतात कोणालाच नव्हती. तुमची दुसरी तिसरी पिढी असेल, चौथी पिढी असेल जास्तीत जास्त शिकलेली, दुसरी तिसरीच पिढी. आमच्या घरातला मी दुसरा आहे शिकलेला. एवढ्या शिक्षणापासून आपल्याला लांब ठेवण्यात आलं होतं. आणि मुली शिकल्या तर घर शिकतं असं सगळ्या समाज सुधारकांचं मत आहे. सर्वात जास्त घराकडे लक्ष देणारी आई असते. बाबा तर बिचारे सकाळी उठून कामावर जातात, राब राब राबतात, मुलांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपला घाम गळत असतात. पण दोघंही आई वडील म्हणून एक स्वप्न बघत असतात की माझा पोरगा माझी पोरगी मोठी झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी 10वी आणि 12वी हे जे दोन टप्पे आहेत, या टप्प्यामध्ये तुम्ही लांब उडीसारखा सराव केला पाहिजे. आणि करिअर म्हणजे डॉक्टर इंजिनियर हे करिअर नाही आहे. माझा मुलगा डॉक्टरच झाला पाहिजे हे काही कंपल्सरी नाही आहे. असे अनेक क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपल्या पोराला इंटरेस्ट असेल, पोरीला इंटरेस्ट असेल, त्याच्यामध्ये तो गेला पाहिजे. माझ्या ओळखीचं एक कुटुंब आहे आझमी नावाचं. 5 वर्षापूर्वी त्या पोराने मला सांगितलं की sir, I have to do something in artificial intelligence.
नाही अजून, आत्ताच आले ते.
मी त्या पोराकडे बघितलं, म्हटलं काय वेडा वेडा आहे की काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तो गेला इंग्लंडला, आज तो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएट झाला आणि महिन्याला 12 लाख रुपये कमवतोय. हे जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोणाला माहीत नव्हतं तेव्हा त्या पोराने ते क्षेत्र निवडलं. आज पुढचं जग हे सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं असेल. माणसाची फार कामं फार कमी होणार आहेत. मी आता माझ्या निवडणूक प्रचारात बघतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून इतक्या सहजतेने कोणाचा तरी आवाज काढता येतो, इतक्या सहजतेने कोणाचंही विकृत चित्र काढण्यात येतं की कोणाला वाटणारच नाही की आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधनं बाहेर नाही. आणि ते काढणारा कोणाला समजणार नाही काढलं कोणी. आर्टिफिशियल इंटेलिजन्स जरा जसा सहाय्यक आहे तसा तो विनाशक आहे. म्हणजे काही पत्रकार हे खूप चांगले असतात, बुद्धिमान असतात, पण जेव्हा ते वाकडे जातात ना, तेव्हा त्याच बुद्धीचा वापर करून ते वाकडे शिरत असतात. कोणीतरी पत्रकार होण्याचं स्वप्न बघावं, कोणीतरी एन्व्हायरमेंटलिस्ट व्हावं, प्रत्येकाने आपापले मार्ग वेगळे करावेत, पण जे करावेत त्याच्यामध्ये जसं माझ्या बायकोनी सांगितलं तसं जे काय करायचं ते एक नंबर, त्याच्या खाली करायचंच नाही. त्यामुळे अधिकचं काही बोलणार नाही मी, मला वॉर्निंग आलेली आहे आतमधनं की कमी बोला म्हणून. तुम्हा सगळ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी सुयश चिंतितो. एवढंच सांगतो की आई वडिलांच्या खूप प्रामाणिक इच्छा असतात. एका वयात आल्यानंतर मी माझ्या आयुष्यातल्या घटना सांगतो की आपल्याला वाटतं की आई वडील काय उगाच आपल्याला मागे लागलेले असतात, काय सारखं अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, बाय काय काय आयुष्य आहे की नाही, आणि आपण बंडखोर प्रवृत्ती दाखवायला लागतो. हीच बंडखोरी जीवनामध्ये कामाला येते, पण ते आई वडिलांसमोर नाही. जेव्हा समाजामध्ये दुर्दैवी घटना घडतात, जेव्हा समाज एका वेगळ्या वळणावर चालणार असतो, तेव्हा तुमच्यातलं तारुण्य जागं झालं पाहिजे. ते आई वडिलांसमोर नाही, मी चुकलो होतो, तुम्ही चुकू नका. माझ्या आईला कधीच वाटत नव्हतं की मी राजकारणात यावं. माझ्या आईला कायम वाटायचं मी UPSCची परीक्षा देऊन IAS IPS व्हावं. मी तिचं नाही ऐकलं आणि शेवटी राजकारणात झालो. त्याचा पस्तावा मला होत असतो. पण आलोय तर लढतोय. लढण्याशिवाय जगामध्ये तुम्हाला कुठेच काही मिळणार नाही. संघर्ष केल्याशिवाय काहीच प्राप्त होणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे संघर्ष करायचा. तुम्ही संविधान माझ्या हातात दिल्यावरती टाळ्या वाजवलं. हे संविधान कोणी लिहिलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अहो सगळे इथे बसले तर आवाज काही एवढं छोटा काय? तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जगातलं एकमेव संविधान आहे जे हस्तलिखित आहे. त्यांनी हाताने लिहिलंय संविधान. आणि जेव्हा त्यांना संविधान म्हणजे संविधानाची जी ड्राफ्टिंग कमिटी होती, म्हणजे संविधान लिहिण्याची जी कमिटी होती, त्याच्यात 7 जण होते. 6 जण कधी त्या मिटिंगला आलेच नाही. पहिले 3 महिने आले, त्याच्यानंतर ते आलेच नाही. पण जगातलं सर्वोत्तम सर्व संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलं, ज्याच्यातली प्रमुख गोष्ट आहे everybody is equal in front of law. आपल्या इथे जो स्त्री पुरुषाचा भेदभाव केला जातो ते त्या संविधानाने संपवलेलं आहे.
स्त्रीला इस्टेटीमध्ये तोच वाटा मिळाला पाहिजे जो पुरुषाला मिळाला पाहिजे, हे संविधानाने दिलेलं आहे. स्त्री आणि पुरुषाचे जे अधिकार एकसारखे केलेत ते संविधानाने केले. भारताचं संविधान नसतं तर भारतामध्ये चातुर्वर्ण्य राहिलं असतं. शूद्र, क्षत्रिय, वैश्य या जातींना कधी पुढे चाललं नसतं. तेव्हा आपल्या भविष्याच्या वाटा ज्या मोकळ्या करून दिल्या आहेत त्या त्या संविधानाने करून दिल्या आहेत. आणि म्हणून संविधान हे कुठल्याही पवित्र पुस्तकापेक्षा कमी नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा संविधानाविरुद्ध पाऊल उचललं जाईल, लक्षात ठेवा, ते पाऊल तुमच्या विरोधात असेल. स्त्रियांना अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. इथल्या ओबीसी समाजाला, इथल्या एससी समाजाला, एसटी समाजाला, इथल्या मराठा समाजाला, या सगळ्यांना महत्व प्राप्त करून देण्याचं काम त्यांनी केलं. भारत मागासलेला होता, तो विकसनशील देश झाला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष कोणी बनवलं? व्हॉट्सअपवर येणारा इतिहास हा इतिहास नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. व्हॉट्सअपवर जे येतं त्याच्यावर विश्वास ठेवत जाऊ नका, आयुष्यभर चुकत राहाल. तेव्हा गांधी आणि नेहरू या देशाचे बॉस होते, बॉस. ते म्हणतील ती पूर्व दिशा अशी या देशाची परिस्थिती होती. पण त्यांनी वेगळा विचार केला नाही. बापूजींनी म्हणजेच गांधीजींनी नेहरूंना सांगितलं की या देशामध्ये शोषण ज्यांनी सर्वात जास्त बघितलंय, शोषितांचं दुःख ज्याला सर्वात जास्त माहिती आहे, तो भारतातला एकमेव माणूस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना तुम्ही संविधान समितीचे अध्यक्ष करा. कदाचित आपल्याला खूप लोकांना माहीत नसेल की बाबासाहेबांना कधी शाळेत बसूच दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकर यांना शाळेत कधी बसूच दिलं नाही, त्यांना शाळेच्या बाहेर बसून शिकावं लागलं. पण ज्या माणसाला तुम्ही शाळेत बसू दिलं नाही, त्या माणसाने तुम्हाला सगळ्यांना शाळेत आणलं. हा विचार करा की बाबासाहेब विल्सन कॉलेजला होते, त्यांना नळाने कधी पाणीच पिता आलं नाही, त्यांना असं वरून पाणी प्यायला लागायचं. पण या भारतातली समाज व्यवस्था इतकी चांगली आहे की तुम्हाला दुसरा महान माणूस फुलेंनंतर दिसतो तो शाहू.
10वी पास झाल्यानंतर हा इतका बुद्धिमान पोरगा कोण आहे हे स्वतः शोधून कोल्हापूरचे महाराज मुंबईत आले आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची चाळ शोधून काढली. त्या चाळीत त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी नंतर सांगितलं, त्यांनी आणि सयाजीराव गायकवाडांनी, तुमच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतो.